नमस्कार मित्रांनो, 10 ते 15 मिनिटात आपल्या खरवस थंड झालेला आहे. मी पातेल्यातनी काढून घेतलेला आहे. बघा किती व्यवस्थित निघालेला आहे हा खरवस. तर आपण त्याचे काप करून घेऊया. तुम्ही बघू शकता सगळा खरवस आपला व्यवस्थित निघालेला आहे, कुठे चिटकलेला वगैरे काही नाही. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहे असा वेगळा पदार्थ. आपण गावात राहतो त्यामुळे आपल्याला सारखा सारखा पदार्थ बनवायला लागतो, पण जे शहरात वगैरे राहतात त्यांना विकत घेऊन खायला लागतो. असा आपण पदार्थ बनवणार आहे. तर चला आपण पदार्थ काय बनवणार आहे ते सांगते मी. तर आपण बनवणार आहे खरवस. तर ह्यासाठी मी चीक घेतलेला आहे आणि 1 लिटर दूध, विलायची पावडर आणि ड्रायफ्रुट्स आणि साखर. एवढ्या पदार्थात आपल्याला तर बघूया कशी बनवायची आहे ती रेसिपी. हे गाईचं दूध घेतलेलं आहे. गाईचं दूध घेतल्यानंतर ना ताजं ताजं फ्रीजमध्ये ठेवलेलं नाही, काय नाही. आणि हे म्हणजे हे चीक आहे. चीक म्हणजे आपली गाय येल्याच्या नंतर जे 2 दिवस चीक म्हणजे दूध निघतं त्याला चीक म्हणतात. हे चीक आहे. आणि एवढंसं फुलपात्रात आपण 1 लिटर खरवस बनवणार आहे. तर बघू शकता आता आपल्याला हे खरवस ह्या दुधात चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं म्हणजे 2 मिनिटं आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे हे खरवस. तर बघूया आपण चीक टाकून घेऊया त्यात. चीक आपल्याला दुधात चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघू शकता चांगला आपण चमच्याने 2 मिनिटं याला हलवून घेऊया, म्हणजे आपला चीक आणि दूध एक म्हणजे व्यवस्थित सगळं मिक्स होईल. असं 2 मिनिटं आपण हलवून घेऊया. तुम्ही म्हणाल एवढ्या पात्रात 1 लिटर खरवस कसे होईल, तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीत बनवत आहे आणि कोणत्या पद्धतीने बनवत आहे ते मी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला खरवस खरंच आवडतो का. तुमच्या घरात ज्यांना कोणाला आवडत असेल तर खरंच तुम्ही बनवून द्या. तर बघू शकता आता आपलं चीक आणि दूध एकत्र मिक्स झालेलं आहे. आपण आता ह्या ड्रायफ्रूट, साखर, विलायची पावडर सगळं टाकून घेऊ. ज्यांच्या घरी गाई वगैरे असतात त्यांना भेटू शकतो हा. तर आता आपण त्यात टाकून घेऊया ही विलायची पावडर. आता आपण त्यात ड्रायफ्रुट्स पण टाकून घेऊया. ड्रायफ्रुट्स आमच्या घरात म्हणजे मला नाही आवडत त्यामुळे मी थोडेसेच टाकत आहे. आता आपलं 1 लिटर दूध आहे, तर 1 लिटर दुधात आपल्याला 2 वाट्या साखर घालायची आहे. गोड झाला पाहिजे आपला हा खरवस, त्यामुळे 2 वाट्या साखर घालायची आहे आपल्याला. 2 वाट्या साखर घातलेल्या आहेत. आता आपण साखर चांगली विरघळून घेऊया चमच्याने हलवून हलवून. तर तुम्हाला मी हा चिकाचं महत्व सांगते. आजच्या धावपळी युगात आपल्याला सर्व पदार्थ भेसळ असे पदार्थ भेटतात. हे पदार्थ जो मी बनवत आहे तो पदार्थ अजिबात भेसळ नाहीये, पाणी नाहीये, यात काहीच नाही. जो मी खरवस बनवत आहे ना, आपल्या घरात कोण आजारी माणूस असेल, कोणाला वीक, कोणता माणूस वीक असेल, हा खरवस खायला द्या. तुमचा तो आजारी माणूस 1-2 दिवसात खरंच नक्की म्हणजे नक्की आजारातून बाहेर येईल. हे चिकाचे भरपूर फायदे आहेत. ही साखर विरघळून घेऊया. साखर विरघळली पाहिजे, नाहीतर आपला चीक शिजवताना साखरेचं घट्ट खाली एक बुडाला होणार आहे, त्यामुळे आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. गावाकडे आहे, आपण बनवतो खातो.
ते भेसळयुक्त नसतं, पाणी घातलेलं नसतं आणि जे शहरात वगैरे भेटतं ना ते पण पाणी घालून असतं, चव नसते त्याला. तर आपण घरच्या घरी बनवतो त्याला एकदम टेस्टी चव असती, पाणीयुक्त असतं, काहीही भेसळ नसती. त्यामुळे हा खरवस ना आपल्या शरीराला चांगला आहे. असे कोणतेही आजार असेल आणि आपल्या माणसांना, घरातल्या व्यक्तींना कोणता माणूस वीक वगैरे असेल तर ह्यांना खरवस खायला द्या, नक्की 2 दिवसात ते स्ट्रॉंग होतील. तर आता आपली साखर पण विरघळलेली आहे, आपण त्यात टाकून घेऊया जायफळ. थोडंसं जायफळ टाकल्यामुळे आपल्या ह्या खरवसाला टेस्ट येईल. तर आता आपण हा चीक कसा शिजवायचा ते सांगते मी. तर प्रथम आपण गॅसवर, तर हे बघू शकता मी पातेलं ठेवून घेतलेलं आहे. पातेल्यात मी 2 ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला हे पातेलं ह्यात ठेवून घ्यायचं आहे आणि आपला चीक, आपला खरवस या टोपामध्ये शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी थोडंसं पाणी गरम झालं पाहिजे. आपलं पाणी गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला त्यात टोप मांडायचा आहे. तर हे बघू शकता आपला टोप आता या पाण्यात, पाणी आपल्याला थोडंसंच ओतायचं आहे. हे बघू शकता असं. आणि आता आपल्याला त्यावर झाकण लावायचं आहे. आता आपण त्यावर झाकण लावून ठेवूया ह्या पद्धतीत. या पद्धतीत आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला मोठा गॅस करून आपल्याला हा खरवस शिजवून घ्यायचा आहे. मित्रांनो बघू शकता आपलं अर्ध्या तासामध्ये खरवस तरून तयार आहे. तुम्ही बघू शकता आपण एक चमचा आत घातलेला आहे, चमचा अलगद असा बाहेर निघत आहे, याला काहीही लागलेलं नाही. अशा रीतीने आपला खरवस तयार झालेला आहे. 10-15 मिनिटं आपण बाजूला काढून ठेवूया.
10 ते 15 मिनिटात आपल्या खरवस थंड झालेला आहे. मी पातेल्यातनी काढून घेतलेला आहे. बघा किती व्यवस्थित निघालेला आहे हा खरवस. तर आपण त्याचे काप करून घेऊया. तुम्ही बघू शकता सगळा खरवस आपला व्यवस्थित निघालेला आहे, कुठे चिटकलेला वगैरे काही नाही. आता आपण त्याचे काप करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असा खरवस आपला तयार झालेला आहे. आता हा खरवस आपण दुसरीकडं ठेवून घेऊया. केकच दिसतोय या दुसरा, हा खरवस आहे पण. तर मित्रांनो तुम्ही अशी मलाई बाहेर गाड्यावरती हॉटेलमध्ये खाल्लीच असेल, ती मलाई नसून हे खरवसच असतो, पण किती महाग असतो. हे घरच्या घरी बनवलेले आणि अगदी टेस्टी, बीळ मिसळ वगैरे काही नाही, त्यात पाणी नाही, आपलं खरवस दूध आहे. 1 लिटर दुधात आपला एवढा खरवस झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आणि छान दिसत आहे. आणि आता माझ्या <clears throat> चॅनलला जाऊन पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओ मी असेच तुमच्यासाठी घेऊन येत आहे. धन्यवाद.